बिग बॉस सीझन फाईव्ह जे आहे तर हे एक वेगवेगळ्या कारणामुळे जे आहे खूप यशस्वी ठरलं, खूप चांगल्या प्रकारे चालू आहे मी असं म्हणेल. परंतु ही जी न्यूज आहे की जे कांगणे सर महाराष्ट्रामधील एक फेमस शिक्षक जे आहेत ते देखील बिग बॉस मराठी सीझन फाईव्हमध्ये जे आहे ते येणार आहेत असं खूप जणांना जे आहे ते वाटलं होतं. आणि याचं कन्फर्मेशनही त्यांनी त्यांच्या एका व्हिडिओमध्ये दिलं होतं. यूट्यूब चॅनलवरती त्यांनी एक व्हिडिओ टाकला होता जो की मी बघितलेला आहे आणि ज्यामध्ये ते म्हटले होते की बिग बॉस सीझन फाईव्ह जे आहे मराठी त्यांची ऑफर त्यांना आली होती, परंतु त्यांनी नाकारून टाकली, कारण की त्यांचं कामच ते नाही आहे. ते म्हणले की सोप्या भाषेत खरं जर पाहायला गेलं तर त्यांना हे खरं तर गोष्टी आवडत नाही, त्यामुळेच त्यांनी ही गोष्ट जी आहे नाकारलेली आहे. नाही ते देखील आले असते, त्यांनीही चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स दिला असता त्या ठिकाणी आणि ते बाकीचे सर्व जे जे करतात तेच त्यांनी त्या ठिकाणी करून दाखवलं असतं, परंतु त्यांचं व्यक्तिमत्वच ते नाही, ते एक शिक्षक आहेत, त्यामुळे त्यांनी बिग बॉस मराठी सीझन फाईव्हची ऑफर जी आहे ते नाकारली होती. अशा प्रकारे कांगणे सर देखील बिग बॉसमध्ये येऊ शकले असते, परंतु त्यांनी स्वतः ऑफर येऊन जे आहे ते नाकारली होती असंच म्हणेल मी. Thank you.